नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये हा मानमोडे इन्स्पेक्टर या सार्थकला खूप काही जबरदस्ती करून खरं विचारण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु सार्थक त्याला सांगतो की काही जरी झालं तरी माझ्या तोंडातून एकच सत्य आहे की मी निर्दोष आहे आणि मी अंशुमनला मारलेलं नाही. हे सत्य माझं शेवटपर्यंत माझ्या तोंडातून निघणार आहे, असे पण हा सार्थक या मानमोडे साहेबांना सांगतो. त्यानंतर मानमोडे साहेब या सार्थकला सांगतात की जर अंशुमन मेलेला नसला आणि तुझ्या बायकोच्या बोलण्यामध्ये जर तथ्य असेल तर. त्यानंतर सार्थक बोलतो की नाही, तो अंशुमनच होता, कारण त्या डेड बॉडीवर जे कपडे होते ते अंशुमननेच घातलेले कपडे होते, असे पण सार्थक या मानमोडे सरांना सांगतो. त्यानंतर मानमोडे सर बोलतात की मग आता हे खरं आहे की तुझ्या बायकोला वेड लागलं आहे. त्यानंतर सार्थक बोलतो की सर तुम्ही हे काय बोलता. त्यानंतर मानमोडे सर बोलतात की हो, एकतर तुझ्या बायकोला वेड लागलं आहे, नाहीतर एकतर ती खरं बोलते, ह्या दोन गोष्टींपैकी एकतरी तथ्य त्यामध्ये असणार, असे पण मानमोडे हे या सार्थकला बोलतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे राजाध्यक्ष एंटरप्राइजेसमध्ये एक मीटिंग ठेवलेली असते. तेव्हा हा केदार बोलतो की आता ह्या कंपनीमध्ये जी आपण मीटिंग ठेवलेली आहे त्या मीटिंगचा विषय रेश्मा मॅडम सांगतील, असे केदार ह्या रेश्माकडे बघत बोलतो. आता रेश्मा खूप खुश असते, तर रेश्मा लगेच बोलते की सर्वांना गुड मॉर्निंग एव्हरीवन करते आणि बोलते की हे बघा, आता ह्या कंपनीचे जे मिस्टर सार्थक राजा अध्यक्ष आहेत त्यांनी आता मर्डर केल्यामुळे ते जेलमध्ये आहे, हे तर आपल्या सर्वांना ठाऊकच आहे. मला तर असं वाटतं की आता हे सर्व कामकाज आपलं व्यवस्थित चालावं, कंपनीचं सी ओचं पद पदसुद्धा असं रिक्त राहू नये, त्यासाठी मला असं वाटतं की मी आज त्या सी ओ पदासाठी तुमच्यासमोर अप्लाय करणार आहे, असे पण रेश्मा खूप खुश होऊन सर्वांसमोर बोलते. त्यावर आता ही रेश्मा बोलते की कुणाचं काही ऑब्जेक्शन आहे का यावर. तर केदार बोलतो की नाही नाही अगं, कुणाचं ऑब्जेक्शन असणार यावर, सर्वांना हे मान्यच असेल ना, असे हा लगेच केदारमध्ये बोलतो. तर बेनारे ह्या रेश्माकडे बघतात. तेवढ्यामध्ये आनंदी ही त्या ऑफिसचा दरवाजा उघडते आणि लगेच बोलते की थांबा, माझं ऑब्जेक्शन आहे. तेव्हा आता सर्वजण आनंदीकडे बघतात. आता आनंदीला बघून रेश्मा व केदारच्या पायाखालची जमीन सरकते. तर आनंदी आता रेश्मासमोर येऊन उभी राहते आणि बोलते की मी सुद्धा या बोर्ड डिरेक्टर पदाची मेंबर आहे, लक्षात आहे का रेश्मा, असे पण ही आनंदी रेश्मासमोर जाऊन बोलते. वरून मी सार्थक राज्य अध्यक्ष यांची बायकोसुद्धा आहे, असे पण डायलॉग आता आनंदी ह्या रेश्माला बोलते. आता ही रेश्मा खूप भडकते. मी पण आनंदी सार्थक राज्य अध्यक्ष आता झालेली आहे, त्यामुळे मला सुद्धा इथे सर्व काही बोलायचा अधिकार आहे रेश्मा मॅडम, असे पण ही आनंदी रेश्माला बोलते. त्यावेळी सर्व मेंबर्स आता आनंदीकडे बघतात. बेनारेंना तर खूप आनंद होतो. तर आनंदी सर्वांसमोर रेश्माला बोलते की इथे जी काही निवडणूक होणार आहे त्याचं तुला मला कळवायचं काम होतं ना, मी पण ह्या कंपनीची कुणीतरी आहे ना, असे आनंदी सर्वांसमोर केदार व रेश्माला बोलते. ही रेश्मा सर्वांसमोर बोलते की I am extremely sorry, please हिच्याकडे लक्षसुद्धा कुणी देऊ नका, असे ही रेश्मा सर्व मेंबर्सना सांगते. आता हे जे मेंबर्स बसलेले असतात त्यातील एक मेंबर्स बोलतो की नाही नाही, सौ आनंदी राजाध्यक्ष आहेत ना, त्या बोलतात ते बरोबर बोलतात, कारण त्यासुद्धा निवडून आलेले आहेत, त्यासुद्धा बोर्ड डिरेक्टर पदाच्या एक मेंबर्स आहेत. त्यानंतर आता दुसरा एक मेंबर्स बोलतो की हो बरोबर आहे, त्या सार्थक राज्य अध्यक्ष यांच्या मिसेससुद्धा आहे, त्यामुळे त्यांना बोलायचा अधिकार आहे. आता आनंदी ही रेश्माला आणि केदारला साईडच्या खुर्च्यांवर बसण्यासाठी सांगते. तर आता बेनारे खूप खुश होतात. त्यानंतर आनंदी आपली पर्स या जवळ असणाऱ्या खुर्चीवर ठेवते आणि सार्थकच्या खुर्चीकडे बघत बोलते की हे बघा, आपले सार्थक सर खूप मोठ्या संकटात अडकलेले आहे, ते एक खूप मोठ्या केसमध्ये अडकले आहे, त्यामुळे आपण सर्वांनी मिळून त्यांच्या पाठीशी राहावे असे मला वाटते, असे आनंदी ही सर्व मेंबर्सना सांगते. त्यानंतर आनंदी बोलते की हे बघा, ह्या कंपनीमध्ये जेवढे काम करतात त्यांना सर्वांना सार्थक सरांनी आपल्याच कुटुंबाचे एक भाग आहे असे समजले आणि सर्वांना खूप काही मदत पण केली. त्यामुळे आपण अशा संकट काळाच्या या सार्थक सरांवर आलेल्या परिस्थितीला सुद्धा आपण सार्थक सरांना मदत करायला हवी, असे पण ही आनंदी सर्वांसमोर बोलते. इकडे रेश्मा लगेच बोलते की विश्वास कसा ठेवायचा सार्थक सरांवर, कारण सार्थक सरांवर एक गुन्हा झालेला आहे आणि तो गुन्हा जर सिद्ध झाला तर सार्थक सरांना कायमची जेल होऊ शकते, मग काय करायचं, असे पण रेश्मा ही आनंदीला बोलते. तर आनंदी बोलते की अजून गुन्हा सिद्ध व्हायचा आहे, जर पुन्हा गुन्हा सिद्ध झाला तर पुन्हा एकदा आपण मीटिंग ठेवूयात, असे पण आनंदी सर्व मेंबर्सना सांगते. इकडे रेश्मा बोलते की मग जोपर्यंत सार्थक जेलमध्ये आहे तोपर्यंत काय कंपनी बंद ठेवायची का? तर आनंदी बोलते की नाही, कंपनी बंद राहणार नाही, कंपनी चालूच राहणार आणि मी सार्थक सरांचा अजून तुमच्यासाठी एक निरोप घेऊन आले आहे की कुणाला जर सार्थक सरांचं गायडन्स हवे असेल तर तुम्ही माझ्यामार्फत सार्थक सरांना भेटू शकता, असे पण ही आनंदी सर्व स्टाफसमोर बोलते. त्यानंतर रेश्मा बोलते की मग आता सार्थक हा जेलमधून कंपनी चालवणार आहे का? तर आनंदी बोलते की हो, काही दिवसांसाठी ते जेलमधूनच कंपनी चालवणार असल्याचे सुद्धा आनंदी सर्व स्टाफसमोर रेश्माला सांगते. तेवढ्यामध्ये रेश्मा लगेच उठून उभी राहते आणि रेश्मा बोलते की मला तरी असं वाटतंय की आत्ताची आत्ता ह्या सी ओ पदाची निवडणूक व्हावी आणि ह्या सी ओ पदासाठी मी लगेच अप्लाय करत आहे, असे पण रेश्मा ही सर्वांसमोर बोलते. तर आनंदी खूप रागाने या रेश्माकडे बघते. मी तुमच्या सर्वांसमोर रिक्वेस्ट करते की माझी सर्वांसमोर नेमणूक व्हावी, असे पण ही रेश्मा बोलते. तेव्हा आता आनंदी बोलते की नाही, माझा ह्या गोष्टीसाठी पूर्णपणे विरोध आहे. चार पाच मेंबर्स बसलेले असतात, ते सर्व आता एक एक जण करून माझा सुद्धा ह्या गोष्टीला विरोध आहे असे सर्वजण एक एक जण बोलून दाखवतात. तेव्हा आता आनंदी ही सर्वांकडे बघते तर रेश्मा खूप रागारागाने एकेकाकडे बघते. एक मेंबर्स बोलते की आता तर आनंदी मॅडम ज्या सर्वांशी सहमत आहे तेच आता सर्व बहुमत आनंदीलाच आहे, असे पण ही एक मेंबर्स या आनंदीसमोर बोलते. तेव्हा आनंदी खुश होते. त्यानंतर दुसरा एक लेडीज मेंबर बोलतात की सार्थक सरांनी मला वाईट काळामध्ये खूप काही मदत केलेली आहे, साथ दिलेली आहे, त्यामुळे मी सुद्धा सार्थक सरांना अशा संकटमय काळामध्ये साथ देणार आहे, असे पण ही एक लेडीज मेंबर्स बोलते. तेव्हा आता केदार खूप रागाने ह्या लेडीजकडे बघतो. त्यानंतर आनंदी सर्वांसमोर बोलते की सार्थक सर लवकरात लवकर ह्या केसमधून सुटणार आहे आणि मी स्वतः सार्थक सरांना कंपनीमध्ये घेऊन सुद्धा लवकर येणार आहे, असे पण आनंदी ही सर्वांसमोर बोलते. त्यानंतर आनंदी पुन्हा एकदा सर्वांसमोर हात जोडते आणि बोलते की मी सर्वांसमोर तुमची एकदा हात जोडून पुन्हा सर्वांचे आभार मानते, असे पण आनंदी ही सर्वांना बोलते.
तर आता रेश्मा खूप रागाने ते आनंदीकडे बघते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की ही वृंदा आणि शलाका रूममध्ये असतात, तर बिचारी सुद्धा जवळ बसलेली असते. तेव्हा ही वृंदा या सुधाला बोलते की सुधा, तू कशाला त्या आनंदीला त्या कंपनीमध्ये पाठवलं, ती तिथे सुद्धा काही ना काही प्रॉब्लेम करून ठेवणार. जसं तिने सार्थकला जेलमध्ये अडकवलंय ना, बघ तू इथे सुद्धा ती काहीतरी प्रॉब्लेम करूनच ठेवणार. तर आता सुद्धा ही वृंदावर खूप भडकते आणि बोलते की अगं वृंदा, तू मला कशाला सारखं सारखं सांगतेस, अगं माझा सार्थक जेलमध्ये आहे, मला ते टेन्शन आहे, तू मला कशाला सारखं सारखं भडकवतेस, असे पण ही सुद्धा या वृंदाला बोलते. सुधा बोलते की मला फक्त माझ्या डोळ्यासमोर सार्थक दिसतो. दुसरीकडे त्या कंपनीमध्ये सुद्धा ती रेश्मा घोळ घालायला निघाली. ती एवढं मोठं घरावर संकट संकट आलेलं असताना सुद्धा ती रेश्मा घरावर सापासारखी फडफड करायला निघाली आहे, तिला कळतं का, असे पण ही सुद्धा वृंदाला बोलते. तर आता वृंदा बोलते की अगं ते आनंदीच्या आईने तिला दुखावलं त्यामुळे ती असे वागते. तर सुधा बोलते की मग जरी पण आईने दुखावलं असलं तर मग ती असं सार्थकच्या पदावर लगेच डाव टाकते का? सुधा बोलते की एवढं टोकाचं तिने वागू नये. तर ही वृंदा बोलते की अगं जेव्हा सार्थक हा सुटून येईल ना तेव्हा ती सर्व अधिकार पुन्हा सार्थकच्याच हातात देईल, असे पण ही वृंदा या सुधाला सांगते. त्यानंतर ही वृंदा बोलते की त्या कंपनीमध्ये जर त्या आनंदीने अंशुमनचं नाव घेतलं ना, सर्व नाशिकमध्ये खूप चर्चा होईल. दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे आनंदी ही या ऑफिसमधून बाहेर येते, तर बाहेर शकू असते. तर शकू लगेच आनंदीला घट्ट मिठी मारते. तर आनंदी बोलते की मी चांगलं बोलले ना, तर शकू बोलते की एकदम मस्त बोलली. तेवढ्यामध्ये जे बोर्ड डिरेक्टर पदाचे मेंबर्स असतात ते सर्व या आनंदीच्या पाठीमागे येऊन उभे राहतात आणि बोलतात की आम्हीसुद्धा सर्व तुमच्या बाजूने आहे, त्यामुळे तुम्ही अजिबात कसलेही टेन्शन घेऊ नका, कारण सार्थक सरांनी आम्हाला खूप काही संकटकाळी मदत केलेली आहे, त्यामुळे आम्ही सार्थक सरांनाच साथ देणार आहे, असे सर्व मेंबर्स हे आनंदीला सांगतात. तेव्हा आनंदीला थोडासा आनंद होतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की अरविंदाच्या मोबाईलवर बेनारेंचा कॉल येतो आणि कंपनीमध्ये घडलेला सर्व प्रकार बेनारे हे अरविंदांना सांगतात. तर अरविंद घाईघाई सुद्धा जवळ जातात आणि बोलतात की अगं बेनारेंचा कॉल आला होता, आनंदी ही कंपनीमध्ये गेल्यामुळे सर्व मेंबर्स हे सार्थक सराच्या बाजूने आहेत, असे पण हे अरविंद या सुधाला सांगतात. तर सुधाला खूप आनंद होतो. इथून पुढे हा सार्थक आपल्या कंपनीचा सी ओ राहणार असे पण अरविंद या सुधाला सांगतात. ते ऐकून सुधा खूप खुश होते आणि सुधा बोलते की अहो काय सांगताय तुम्ही एवढी गुड न्यूज. आता ही गुड न्यूज ऐकताच या शलाका आणि वृंदाच्या पायाखालची जमीन सरकते. खरोखर हे सर्व आनंदीमुळे झालं, मला माहीत होतं आनंदी हे सर्व गोष्टी करणार आणि आज तिने नवऱ्याचं पद राखलं गेलं, असे पण हे अरविंद खूप खुश होऊन सुधाला सांगतात. तर आता ही वृंदा या भामट्या नजरेने या अरविंद व सुधाकडे बघते. नंतर अरविंद बोलतात की खरोखर आनंदी ह्या घरची सून नसून एक लक्ष्मीच आहे, असे म्हणत आता ह्या शलाकाच्या हातामधून अरविंद हे साखर घेतात आणि सर्वांना वाटतात. तर आता ही सुधा बोलते की चला मी देवासमोर दिवा लावते. तर अरविंद बोलतो की चल मी पण तुझ्याबरोबर येतो. शलाका लगेच आपल्या हातावर आलेली साखर या वृंदाच्या हातावर देते आणि बोलते की खा तू ती आनंदीच्या विजयाची साखर, मी नाही खाणार.
तर ही रुंदा बोलते की मी एक वेळेस विष खाईल, परंतु त्या आनंदीच्या विजयाची साखर खाणार नाही. आता बघ आपण कसा डाव खेळायचा, असे पण ही रुंदा शलाकाला सांगते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही शकू इकडे मालती व अण्णांना सर्व घडलेला प्रकार सांगते. तेव्हा अण्णा बोलतात की वा, आनंदीने तर आज कमालच केली. तर शकू बोलते की कमालने अण्णा, तिने धमालच केली, असे पण ही शकू खुश होऊन सर्वांना सांगते. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय काय घडणार हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.